बिरसा फायटर्स 56 पैकी 23 जिल्हा परिषद जागांवर स्वबळावर लढणार. लोकसभा व विधानसभा निवडणूक स्वबळावर लढल्यानंतर आता बिरसा फायटर्स संघटना नंदुरबार जिल्हा परिषद निवडणूक 2025 सुद्धा स्वबळावर लढणार असल्याची घोषणा करण्यात आली. जिल्ह्यातील एकूण 56 जिल्हा परिषद गटांपैकी 23 गटांवर लढण्याची तयारी संघटनेने दर्शवली आहे. जाहीर करण्यात आलेले 23 गट: अक्कलकुवा तालुका पिंपळखुंटा, भांगरापाणी, वेली, होराफळी 4 गट. धडगाव तालुका रोषमाळ खुर्द, तोरणमाळ, राजबर्डी, कात्री, असली, मांडवी बुद्रुक, घाटली 7 गट. तळोदा तालुका बोरद, प्रतापपूर, अमोनी 3 गट. शहादा तालुका कंसाई, म्हसावद, मंदाणे, चांदसैली, पाडळदे बुद्रुक, प्रकाशा, सारंगखेडा 7 गट. नंदुरबार तालुका धानोरा 1 गट. नवापूर तालुका खांडबारा 1 गट. संघटनेचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा यांनी ही यादी सोशल मीडियावर जाहीर केली. उर्वरित 33 गटांपैकी इच्छुक कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर नावे कळवावी असे आवाहन करण्यात आले. तालुकानिहाय प्रमुखांची नेमणूक: अक्कलकुवा सुनील तडवी, धडगाव सुशीलकुमार पावरा, तळोदा हिरामन खर्डे, शहादा गोपाल भंडारी, नंदुरबार किसन वळवी, नवापूर राकेश गावित. राजकीय पार्श्वभूमी: बिरसा फायटर्सने 2019 लोकसभा निवडणुकीत नंदुरबार मतदारसंघातून सुशीलकुमार पावरा यांना अपक्ष उमेदवार म्हणून उभे केले होते. त्यांना 9,000 मते मिळाली होती. विधानसभा निवडणुकीतही अक्कलकुवा, शहादा व सटाणा या मतदारसंघातून संघटनेने उमेदवार उभे केले होते. यामध्ये काही उमेदवारांनी समाधानकारक मते मिळवून प्रमुख राजकीय पक्षांचे गणित बिघडवले होते. भविष्यातील भूमिका: या निवडणुकीत आदिवासी संघटनांशी युती शक्य असून राजकीय पक्षांशी मात्र कोणतीही युती होणार नाही असे स्पष्ट करत ही लढत स्वबळावर व स्वखर्चावर जिंकायची आहे असे मत राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी व्यक्त केले. संपादकीय टिप्पणी: बिरसा फायटर्सची जिल्हा परिषद निवडणुकीसाठीची तयारी पाहता स्थानिक राजकारणात आदिवासी मतांचा प्रभाव अधिक ठळक होणार यात शंका नाही.
नंदुरबार लोकसभा निवडणूक आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे लढवली होती. त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये अक्कलकुवा, शहादा, सटाणा अशा 3 विधानसभा मतदारसंघातून आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे अपक्ष उमेदवारी निवडणूक लढवली होती. आता आगामी जिल्हा परिषद नंदुरबारच्या निवडणुकीमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील एकूण 56 जिल्हा परिषद गटापैकी 23 जिल्हा परिषदची जागा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे स्वबळावर लढवणार आहोत. अक्कलकुवा तालुक्यातील एकूण 4 जागा, तळोदा तालुक्यातील एकूण 3 जागा, धडगाव तालुक्यातील एकूण 7 जागा, शहादा तालुक्यातील एकूण 7 जागा आणि नवापूर व नंदुरबार तालुक्यातील प्रत्येकी एक एक जागा अशा एकूण 23 जागांवरती आमच्या बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांनी निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आणि त्यानुसार जिल्हा परिषद नंदुरबार गटाच्या यादी आम्ही सोशल मीडियावरती प्रसिद्ध केलेल्या आहेत. लोकसभा, विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला समाधानकारक मतं मिळाल्यानंतर आम्ही अनेक राजकीय पक्षांना मागे टाकलं, अनेक मातब्बर उमेदवारांना धक्का देत त्यांची राजकीय जी गणितं होती ती बिघडवून टाकली होती. ही निवडणूक आम्ही जिंकण्यासाठीच लढणार आहोत. या निवडणुकीमध्ये आम्ही आदिवासी संघटनांशी युती करू शकतो. अनेक राजकीय पक्षांनी आमच्या कार्यकर्त्यांना पक्षाची तिकीटची ऑफर केलेली आहे, परंतु त्यांची तिकीट घ्यायची किंवा नाही घ्यायची हे आम्ही अंतिम क्षणामध्ये ठरवणार आहोत. तत्पूर्वी आम्ही ह्या ज्या 23 जिल्हा परिषदच्या जागा आहेत त्या स्वबळावर लढण्यासाठी आम्ही तयारी दाखवलेली आहे. लढेंगे जितेंगे. जय बिरसा, जय आदिवासी.